मित्र हो, नमस्कार. मी अशोक पुंडलिकराव जाधव, मानवधर्म व्यवस्थेचा सहयोगी शोध संदेशक. हे CDM universal नेटवर्कचे यूट्यूब चॅनल आहे आणि आपण पाहत आहात manav dharm vyavastha shodh sandesh शृंखलाची 11वी कडी. या कडीमध्ये आपण मानव विकासाची प्रक्रिया एखाद्या वानर प्रजातीपासून झाली आहे का याबाबत माहिती मानवधर्म व्यवस्थेचे शोध संदेशक यांच्याकडून करून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार जाधव सर. नमस्कार मित्रांनो.
सर, काय चार्ल्स डार्विनच्या सिद्धांताप्रमाणे मानवाचा विकास एखाद्या वानर प्रजातीपासून झालेला आहे का?
नाही सर, मानवाचा विकास कोणत्याही वानर प्रजातीपासून झालेला नाही आणि मानव विकासाची प्रक्रिया ही प्रकृती निवडही नाही. कारण मानव धर्मव्यवस्था शोध संदेशानुसार मानवाची निर्मिती, उत्पत्ती व विकास हे सर्व परमेश्वरद्वारा पूर्वनियोजित आहे. याला विस्तारपूर्वक समजण्याकरिता अगोदर चार्ल्स डार्विनची इव्होल्युशन थेअरी आणि थेअरीच्या अगोदर मानवाचे निर्माण तथा विकास संदर्भात ज्या धार्मिक मान्यता, मेडिकल सायन्स व कोशिका सिद्धांताचा मान्यता प्रचलितमध्ये आहे, अगोदर या सगळ्या बाबी समजून घेणे गरजेचे आहे. मित्र हो, 1859मध्ये चार्ल्स डार्विनने इव्होल्युशन थेअरी प्रस्तुत केली होती. त्यानुसार मानवाचा विकास वानर प्रजातीपासून झालेला आहे आणि ही विकास प्रक्रिया प्रकृती निवड आहे. या प्रकृती निवड प्रक्रियामध्ये परमेश्वराची काहीही संबंध नाही. परंतु चार्ल्स डार्विनच्या इव्होल्युशन थेअरीच्या अगोदर जगामध्ये तीन प्रकारच्या मान्यता प्रचलितमध्ये होत्या. एक, हिंदू धर्माची मान्यता. दोन, यहुदी, ईसाई, मुस्लिम धार्मिक मान्यता. तीन, मेडिकल सायन्स तथा कोशिका सैद्धांतिक मान्यता. हिंदू धर्माच्या मान्यतानुसार परमेश्वर आरंभामध्ये पंचमहाभूतापासून अर्थात आकाश, अग्नी, जल, वायू तथा पृथ्वी या पंचतत्वांशापासून मनुष्य शरीरांची निर्मिती करतो. या शरीरामध्ये आत्म्याचा प्रवेश करवितो. या शरीर व आत्म्याच्या संयोगामुळे मनुष्य शरीर जीवित होतात.
आणि या जीवित शरीरांना ब्रह्माच्या मुख, भुज, जांग व टाचेपासून शेकडो युवा स्त्री पुरुषांना उत्पन्न करतो. जे युव स्त्री पुरुष ब्रह्माच्या मुखातून उत्पन्न होतात ते ब्राह्मण वर्णाचे. जे युव स्त्री पुरुष ब्रह्माच्या भुजातून उत्पन्न होतात ते क्षत्रिय वर्णाचे. जे युव स्त्री पुरुष ब्रह्माच्या जांगेतून उत्पन्न होतात ते वैश्य वर्णाचे व जे युव स्त्री पुरुष ब्रह्माचे टाचेतून उत्पन्न होतात ते शूद्र वर्णाचे असतात, अशी हिंदू धर्माची मान्यता आहे. हिंदू धर्मात वर्णाचा अर्थ स्थिर व अपरिवर्तनीय मानसिकता आहे. या चार वर्णामध्ये जगातील सर्व मनुष्यांची क्रमिक उत्पत्ती व विकास झालेला आहे. मानव निर्मिती व उत्पत्ती संदर्भात यहुदी धर्माच्या मान्यतेनुसार यहोवा परमेश्वराने आपल्या स्वरूपानुसार व समानतामध्ये मनुष्य निर्माण करण्याचा संकल्प केला आणि आदम नावाच्या प्रथम पुरुषाला मातीपासून पुतळ्याच्या स्वरूपात बनविले व त्याच्या नाकामध्ये जीवनाचा श्वास फुंकलं आणि आदम जीविते प्राणी बनलं. त्यानंतर यहोवा परमेश्वराने विचार केला की आदमचे एकटे राहणे ठीक नाही, त्यामुळे त्याच्यासाठी मी एक सहाय्यक बनवतो जो त्याच्याशी मेळ खाईल. त्यावेळी यहोवा परमेश्वराने आदमला गाढ झोपेमध्ये टाकले व तो झोपी गेल्यानंतर त्याची फासडी काढून त्यावर मांस भरले. फासडीपासून त्याचं स्त्रीला बनवले. आदमने त्या प्रथम स्त्रीचे नाव हव्वा ठेवले. या आदम व हव्वेची क्रमिक संतानच जगातील सर्व मनुष्य आहे अशी मान्यता यहुदी धर्माची आहे. या यहुदी धर्माच्या मान्यतेलाच ख्रिश्चन धर्माचे लोकसुद्धा मानतात, कारण संभवतः येशू ख्रिस्ताला मृत्यूदंड मिळाल्यामुळे त्याचा शोध संदेश अपूर्ण राहिला. त्यामुळे ईसाई धर्माचे लोक सुद्धा यहुदी धर्माच्या मान्यतेलाच मानतात आणि थोडेफार अंतर करून याच यहुदी धर्माच्या मान्यतेलाच मुस्लिम धर्माचे लोकसुद्धा इस्लाम धर्माच्या नावाने मानतात. या धार्मिक मान्यतेच्या नंतर मेडिकल सायन्सचा विकास झाला.
मेडिकल सायन्सच्या अध्ययन व शोधानुसार मानवी शरीर मातीपासून बनलेला पुतळा नसून मानवी शरीर हे एक कंकालतंत्र, 2 मांसपेशीतंत्र, 3 रक्तसंचारण तंत्र, 4 श्वसनतंत्र, 5 पाचनतंत्र, 6 उत्सर्जनतंत्र, 7 तंत्रिकातंत्र, 8 प्रजननतंत्र, 9 ग्रंथी प्रणाली इत्यादी तंत्रांनी संरचित व संघटित आहे. त्यामुळे मनुष्याचे शरीर मातीचं पुतळा नाही असे स्पष्ट होतो. मनुष्य शरीरामध्ये हे विविध प्रकारचे जैविक तंत्र सुचारू रूपाने काम करतात, त्यामुळे मनुष्य जिवंत राहतो. याचा अर्थ मानवीय शरीरामध्ये कोणताही आत्म्याचा अस्तित्व नाही असे निश्चित होते. या निश्चयामुळे मानवीय शरीर मातीचा पुतळा नसून मानवीय शरीरामध्ये कोणताही आत्मा नाही अशी पुष्टी होते. मेडिकल सायन्सच्या आधारावर प्रचलित असलेल्या धार्मिक मान्यता काल्पनिक व अवास्तविक सिद्ध होतात. आणि यानंतर मायक्रोबायोलॉजीचं विकास झालं. इसवी सन 1665मध्ये रॉबर्ट हुक यांनी मानवीय शरीरातील मृत कोशिकाचा शोध केलं. इसवी सन 1675मध्ये अँटोन व्हॅन ल्यूवेनहुक याने जीवित कोशिकाचा शोध घेतला व इसवी सन 1839मध्ये श्वेल्डन आणि श्वान यांनी कोशिका सिद्धांत प्रस्तुत केला. या सिद्धांतानुसार प्रत्यक्षामध्ये मानवी शरीर खरबो जैविक कोशिकांचे एक संघटन आहे. यावरून मेडिकल सायन्स मान्यता सत्य व धार्मिक मान्यता असत्य असल्याची पुष्टी होते.
सर, हा कोशिका सिद्धांत पूर्णतः सत्य आहे का?
नाही सर, हा कोशिका सिद्धांत पूर्णतः सत्य नाही, कारण हा कोशिका सिद्धांत अनेक पायाभूत प्रश्नांचे उत्तर देण्यामध्ये असमर्थ आहे. उदाहरणार्थ, मनुष्याच्या शरीरात असलेल्या खरबो जैविक कोशिका मानव शरीर स्वरूपात कशा संघटित झाल्या? या खरबो कोशिका एका जैविक प्रणालीमध्ये सुचारू रूपाने कसे काम करतात? अशा अनेक पायाभूत प्रश्नांचे उत्तरं या सिद्धांतामध्ये मिळत नाही. यामुळेच चार्ल्स डार्विनने या पायाभूत प्रश्नांचे उत्तर देण्याच्या दृष्टीने त्यांनी मानवी शरीरांचं व विविध प्रकारच्या प्राणी शरीरांचा आणि त्यांच्या समानता असमानतेचा व विकास प्रक्रियेचे अध्ययन केले.
आणि डार्विनने इसवी सन 1859मध्ये थेअरी ऑफ इव्होल्युशन अर्थात विकासवाद सिद्धांत प्रस्तुत केले. त्यानुसार मानव हा एखाद्या वानर प्रजातीपासून विकसित झालेला आहे व हा विकास प्रकृती निवड आहे, परंतु या विकासामध्ये परमेश्वराचा कोणताही हस्तक्षेप नाही असे डार्विनचे म्हणणे आहे. जर डार्विनचा विकासवाद सिद्धांत खरा मानलं तर मानवाचे पूर्वज हे एखादे वानर प्रजातीचे आहे आणि मानव वानर प्रजातीचे क्रमिक विकसित संतान आहे असे निश्चित होते. या निश्चयामुळे असा संदेह उत्पन्न होतो की ज्या वानर प्रजातीपासून मानव विकसित झालेला आहे त्या वानर प्रजातीचा विकास कोणत्या प्राण्यापासून झाला आहे असं प्रश्न निर्माण होतो. जर याचे उत्तर त्या वानर प्रजातीचा विकास अन्य एक्स नावाच्या प्राण्यापासून झाला असे असेल तर या ठिकाणी असा प्रश्न निर्माण होतो की तो एक्स नावाचा प्राणी अन्य कोणत्या प्राण्यापासून विकसित झालं? जर या प्रश्नाचे उत्तर एक्स नावाचा प्राणी वाय नावाच्या प्राण्यापासून विकसित झाला असे असेल तर इथे असा प्रश्न निर्माण होतो की वाय नावाचा प्राणी कोणत्या प्राण्यापासून विकसित झालं? या प्रश्नाचे उत्तर वाय नावाचा प्राणी झड नावाच्या प्राण्यापासून विकसित झाला असे असेल तर हा विकास मूळ विकास नसून हायब्रिड विकास सिद्ध होतो. कारण पृथ्वीवर कोणताही प्राणी दुसऱ्या बीजाच्या प्राण्यापासून विकसित होताना दिसत नाही, परंतु सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या बीजापासून वा आपापल्या माता पित्यापासून काळानुसार विकसित होताना दिसतात. या आधारावर डार्विनचा विकासवाद सिद्धांत हायब्रिड विकासवाद सिद्धांत सिद्ध होतो. वास्तवामध्ये हायब्रिड विकासवाद ही मानवाची कल्पना वा मानवाची देण आहे, परंतु हा सिद्धांत प्रकृतीची निवड सिद्ध होत नाही. या हायब्रिड सिद्धांतामुळे जगामध्ये भौतिक विज्ञान व वैज्ञानिक मान्यता सत्य नसतात अशी धारणा निर्माण झाली. या धारणामुळे धार्मिक लोकांची हारलेली बाजी जीतमध्ये बदलली. त्यामुळे धार्मिक मान्यता असत्य असूनही परत धार्मिक लोकांना त्याची असत्य मान्यता सत्यतामध्ये प्रचार करण्याची संधी मिळाली आणि मेडिकल सायन्स तथा कोशिका सिद्धांत वास्तविक व सत्य असूनही मागे राहून गेले. याचा परिणाम जगामध्ये मानवाची निर्मिती, उत्पत्ती व विकासासंदर्भात कोणती मान्यता सत्य आहे, कोणती मान्यता असत्य आहे हे समजणे कठीण झाले.
त्यामुळे ही समस्या सुटण्याऐवजी त्यामध्ये अजूनही गोंधळ निर्माण झालं. मित्र हो, जेव्हा कोणत्याही घटनेच्या संदर्भात परस्पर विरुद्ध व अनेक धारणा प्रचलितमध्ये असतील किंवा जगामध्ये गोंधळ निर्माण झालेला असेल, याचा अर्थ त्या घटनेला पूर्णपणे समजला गेलेला नाही व त्याचा पूर्णपणे शोध झालेला नाही असे समजला जातो. धन्यवाद. नमस्कार मित्र.
मित्र हो, manav dharm vyavastha शोध शृंखलाच्या या कडीमध्ये आपल्याला मनुष्याच्या आरंभिक निर्मितीच्या संदर्भात कोणकोणत्या धारणा, मान्यता प्रचलितमध्ये आहेत हे तर समजलं, परंतु मनुष्याच्या आरंभिक निर्मितीच्या संदर्भात अंतिम सत्य नेमकं काय आहे हे समजणं अजून बाकी आहे. त्यामुळे आपण manav dharm vyavastha शोध संदेश शृंखलाच्या पुढील कडीमध्ये manav dharm vyavastha शोध संदेशक यांचेकडून मानवाच्या आरंभिक निर्मिती संदर्भात अंतिम सत्य काय आहे हे समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्र हो, आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्व मित्रांचे धन्यवाद आणि मित्र हो, पुढील कडी अवश्य पहा. नमस्कार.